जय भीम मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. इथं कोणीच कोणाचं नातेवाईक नाही आहे, तर फक्त जय भीम या नावामुळेच आपलं सगळं नातं निर्माण झालेलं आहे. तर आम्ही हे व्हिडिओ खूप म्हणजे खूप बोलणे खाऊन, घरच्यांचे खूप बोलणे खाऊन तयार करत असतो. तर तुम्ही आम्हाला खरंच खूप सपोर्ट करता आणि इथून पुढंसुद्धा सपोर्ट करत चला जा, कारण नावं ठेवणारे खूप असतात, पण त्या नावातूनच एक नाव निर्माण होते हे तुम्हालासुद्धा माहीत आहे. तर आम्हाला हे बाकी काहीच नको आहे, फक्त आम्हाला आवड आहे. तर आपल्या बाबासाहेबांनी आपल्यासाठी एवढं केलं तर आपण त्यांच्यासाठी एवढंसुद्धा करू शकत नाही. तर हा बाबासाहेबांच्या नावांचा जागर आहे. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगत जा. आणि माझे आता मी विला शिलाईचेसुद्धा व्हिडिओ टाकत आहे, ते सुद्धा बघत जा. तर मी आता शिलाईचेच नेमकं स्टार्ट केले आहे, तर ते पण बघत जा आणि त्याला पण सपोर्ट करत जा. खरंच खूप म्हणजे बाहेरच्यांचे तर सोडा, आपण घरच्यांचेच खूप बोलणे खावं लागतात हे व्हिडिओ बनवतो तर. तर माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा आणि मला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईकसुद्धा करत जा. जय भीम. फक्त आपल्या जय भीम या नावामुळेच आपलं नातं टिकून आहे. धन्यवाद.